कोकाटे दत्तात्रय भरणे छगन भुजबळ दिलीप ओळसे पाटील हसन मुश्री धनंजय मुंडे धर्मराव बाबा आत्राम आदिती तटकरे अनिल पाटील अशी अकरा संभाव्य नावे चर्चेत आहे तर यांना मंत्रिपदाच्या वर्णी लागण्याचा हिरवा कंदील आपल्याला राष्ट्रवादीकडून दिसत आहे तर ही अकरा नमस्कार मित्रांनो गेल्या अनेक दिवसांपासून जी मुख्यमंत्रीपदाची रस्यकेद चालू होती आणि नाराजीचे नाट्य देखील चालू होते त्यांचा अखेर तोडगा निपटला आणि थेट मुख्यमंत्रीपदासाठी भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली तर उपमुख्यमंत्रीपदासाठी पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी उपमुख्यमंत्रीपदासाठी शपथ घेतली परंतु आता सगळं संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे भाजप असो शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी यांच्यामधील कोणत्या आमदारांना आता मंत्रीपदासाठी संधी मिळते ते कोणाचं नाव वर्णी लागण्याची शक्यता आहे तर यांची जी यादी आपल्या समोर आली आहे ती यादी आपण बघू सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघू की भाजपच्या नेमक्या कोणत्या आमदारांना आता मंत्रिपदासाठी त्यांचं नाव चर्चेत आहे किंवा त्यांची वर्णी लागते तर यामध्ये भाजपचे जे आमदार आहे अशावेळी आता देवेंद्र फडणवीस हे जेव्हा पूर्ण ताकदीने मुख्यमंत्री म्हणून पुन्हा सत्तेत आल्यानंतर आता ते कोणाला मंत्रिपद येणार याची सध्या जोरदार चर्चा देखील राजकीय वर्तुळात तर रंगलेली आहे तर या चर्चामध्ये सुरू असलेल्या संभाव्य आमदारांची यादी जी मंत्र्यांसाठी नावे घोषित केलेली आहे त्यामध्ये आपण सांगू की ज्यांनी शपथ घेतली ते म्हणजेच दे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री तर आहेतच परंतु यामध्ये जे पुढचे मंत्रिपदासाठी नाव आलेले आहेत त्यामध्ये येत आहेत राधाकृष्ण विखे पाटील सुधीर मुनगंटीवार चंद्रकांत पाटील गिरीश महाजन सुरेश खाडे रवींद्र चव्हाण अतुल सावे मंगल प्रभात लोढा जयकुमार रावळ चंद्रशेखर बावनकुळे बबनराव लोणीकर पंकजा मुंडे अतुल सावे देवयानी फरांदे किसन कथोरे नितेश राणे आशिष शेलार राहुल नार्वेकर संभाजी निलंगेकर आणि राहुल कुल या एकवीस आमदारांना या ठिकाणी अकरा तारखेला शपथ दिली जाण्याची शक्यता कॅबिनेट मंत्र्यांसाठी वर्तविली जात आहे जे की भाजपचे आमदार आहे परंतु या एकवीस पैकी या एकविसांना जर संधी मिळाली तर आणखी कोण नाराज किंवा कोणाचे नाव कटणार आहे तेही आपल्याला एक या त्या अकरा तारखेला बघायला मिळेल परंतु आता ही या संभाव्य आमदारांची यादी आपल्यासमोर आली आहे तर यानंतरच समोरील यादी या ती या ये येणार आलेली आहे आपल्यासमोर ती म्हणजेच यापैकी एकनाथ शिंदे हे देखील गृहमंत्र्या पदासाठी तटस्थ भूमिका त्यांची राहिली ते गृहमंत्रीपद मागत आहे परंतु भाजपने त्यांच्यासोबत देखील खेळी करून त्यांना महसूल मंत्री हे पद देऊन त्यांचा या ठिकाणी जे त्यांची नाराजीचं नाट्य होतं ते दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात भाजपला यश आलेलं आहे परंतु याचबरोबर बरोबर आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेमके कोणते आमदार या ठिकाणी मंत्रिपदासाठी त्यांची वर्णी लागते दे। त्यांची देखील यादी दे आपल्या समोर आली आहे तर यामध्ये आपण शिवसेनेचे मुख्य नेते आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फडणवीसांच्या सरकारमध्ये सामील तर झाले आहेत तरी मंत्री म्हणून त्यांच्यासोबत शपथ कोणी कोण -कौन एकनाथ शिंदेनी तर पदाची शपथ घेतली परंतु आता येणाऱ्या अकरा तारखेला जे बाकी मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे त्यात कोणाकोणाला मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे शिवसेनेतून किंवा एकनाथ शिंदे उपमुख्य उपमुख्यमंत्रीची शपथ घेतली आणि शिवसेनेच्या संभाव्य बाकीच्या आमदारांना या ठिकाणी मंत्रीपद दिले जाणार आहे तर यामध्ये कोणाला आता अकरा तारखेला लॉटरी लागणार आहे त्याची नावे आपल्यासमोर आली आहे तर त्यापैकी आपण जे एकनाथ शिंदे यांच्या आमदार शिवसेनेतून निवडून आलेले आहेत त्यापैकी कोणाला लॉटरी लागते तर ती यादी आपल्यासमोर आली आहे तर ती यादी मी तुम्हाला सांगतो एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री असणार आहे तर गुलाबराव पाटील यांचंही नाव चर्चेत आहे दादा भुसे हे देखील चर्चेत आहे संजय राठोड यांचंही नाव समोर येत आहे उदय सामंत हे देखील समोर येत आहे तानाजी सामंत त्यानंतर अब्दुल सत्तार दीपक केसरकर शंभूराज देसाई भरत सेठ गोगावले अर्जुन खोतकर संजय शिरसाट विजय शिवतारे योगेश कदम अशा या ते चौदा जणांची नावे समोर येत आहेत तर या चौदा जणांमिळून शि या ठिकाणी मंत्रिमंडळात सामील करण्याची चर्चा नाव येत आहे तर या चौदा नावांपैकी आता कोणाला काढले जातं किंवा आणखीन कोणाला वाढवलं जातं किंवा या चौदांची वर्णी लागते का हे आपल्याला एकतीस तारखेला बघायला मिळेलच परंतु आता शिवसेनेतील यांनी त्यांना मंत्रीम पद मिळू शकतं पण असं असलं तरी एकनाथ शिंदे यांच्यावर अंतिम निर्णय असणार आहे मात्र या नावामध्ये फारसा बदल शिंदेकडून केला जाणार नाही नसल्याच्या सध्या तरी बोललं आहे पण आता या नावांना भाजपकडून देखील हिरवा कंदील मिळणं गरजेचं आहे तरच या नेत्यांचा शपथविधी पार पडू शकतो आणि या नेत्यांचा शपथविधी पार पडल्यानंतर हे देखील मंत्री होण्याची जा दाट शक्यता आहे तर ही आपल्यासमोरची यादी आहे आलेली आहे ती म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आणि आमदाराची एकवीस आणि